बेडग गावचे सुपुत्र, बेडग विकास सोसायटीचे माजी चेअरमन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट मिरज तालुका उपाध्यक्ष माननीय श्री कलगोंडा दादा पडसलगे यांनी काँग्रेस पक्षाचे नेते, महाराष्ट्राचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री डॉक्टर आमदार माननीय श्री विश्वजित कदम, सांगली लोकसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार कर्तव्यदक्ष खासदार माननीय श्री विशालदादा पाटील, भारती सहकारी बँकेचे संचालक, काँग्रेस पक्षाचे युवा नेते डॉक्टर माननीय श्री जितेश भैया कदम, तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस महिला उपाध्यक्ष श्रीमती शैलजा भाभी प्रकाश बापू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. त्याबद्दल त्यांचं सहर्ष स्वागत करण्यात आले. दरम्यान युवा नेते विज्ञानदादा माने हेही लवकरच पुन्हा काँग्रेस पक्षात घरवापसी करणार असल्याचं समजतंय.